आज चैत्र शुद्ध प्रतिपदा, वर्षाचा आरंभ दिवस. आजच्या दिवशी अयोध्येचा राजा रामचंद्र, प्रभू रामचंद्रांनी विजयाची पताका समाजामध्ये रूढ केली. आजचा दिवस हा खऱ्या अर्थानं पवित्र असा दिवस आहे. सद्गुरू साईनाथ माऊली वंदनीय दादांच्या कार्यासाठी वंदनीय दादा असताना छत्तीस वर्ष अहोरात्र, आवाज बंद करतो, छत्तीस वर्ष अहोरात्र एका गुरुनं एका शिष्यासाठी कष्ट घेणं ही तुमच्या दृष्टीनं एक फक्त ऐकण्यासाठी विषय असेल, पण गुरु कष्ट काय घेतात हे मी जाणतो. आपण जर जीवन जगताना विचारपूर्वक जीवन जगलं तर तुमचा एक क्षण सुद्धा गुरु आशीर्वादाशिवाय तुम्ही जगू शकत नाही ही तुम्हाला जाणीव होईल. एक सोपं गणित असं मानलं जातं की रामाचं जर नाव घेतलं नाही तर मुक्ती नाही. म्हणजे प्रभू रामचंद्रांचं नाव रोज घेतलं गेलं पाहिजे. जर नाही घेतलं मुक्ती नाही. राम का नाम सदा भजले असं मानलं जातं. कृष्णांचं नाम जर घेतलं नाही तर मुक्ती नाही. कृष्णाचं नाव रोज घेतलं पाहिजे. नाही घेतलं तर या जीवाला चौऱ्याऐंशी लक्ष फेऱ्यातून मुक्ती नाही मिळणार. कृष्ण का नाम सदा भजले असं मानलं जातं. गणेशाचं नाव जर रोज घेतलं नाही तर तुमचं बुद्धीची देवता असल्यामुळं मुक्ती नाही. गणपती का नाम सदा भजले. असं मानलं जातं की शिवाचं नाव जर घेतलं नाही तर मुक्ती नाही, कारण शिव हा देहत्यागानंतर पहिला उंबरठा शिवाचा आहे. शिव का नाम सदा भजले असं मानलं जातं. कुलदेवदेवतांची जर नावं नाही घेतली तर पुढच्या पिढी जन्माला येणार नाहीत, मुक्ती कशी मिळणार? मग कुलदेवदेवतांची नावं सदा भजले. असं मानलं जातं की ग्रामदेवतेचं जर नाव नाही घेतलं तर तुम्ही घर जे उभं केलंय तर आशीर्वाद नाही. मग ग्रामदेवतेचं नाव सदा भजले. असं मानलं जातं की नवग्रहांचं जर नाव रोज नाही घेतलं तर एखादा ग्रह मागं लागेल. मग नवग्रह का नाम सदा भजले. असं मानलं जातं माता पिता बंधू सोयरा सखा अप्तेष्ट इष्ट इतरे जन यांची जर नावं नाही घेतली तर पितरांना मुक्ती मिळत नाही. या सगळ्यांची नावं सदा भजले असा मार्ग दाखवा. इतकं सगळं एकात खूप घेता येईल. असं मानलं जातं की गेलेली पितरं जे आहेत त्यांना मुक्ती द्यायसाठी दैनिक श्राद्ध जर नाही घातलं तर मुक्ती नाही मिळत. पितरांच्यासाठी पितरांचं नाम सदा भजले. कोणता मार्ग आहे तुमच्याकडे? कुठला असला मार्ग सांगा मला. या मार्गातनं गेल्यानंतर हे सगळं पूर्ण होईल. अजून बरेच विषय आहेत, मी त्रोटक घेतोय. काय सांगता येईल बघा. सुंदर वाक्य, प्रत्येक व्यक्ती स्वतःला फसवत आहे. काय सांगितलं? मी दादाने काल प्रश्न विचारला, मनानं प्रश्न विचारत असतो. तुमचे प्रश्न असतात आहे माझे पारमार्थिक. म्हणजे दादा, माणसाला जर वासना चिकटलंच नाहीत तर पळण्याची गरज होईल का? प्रश्न माझा काय? तुमचा प्रश्न काय आहे? पोट कधी भरल, धंदा कधी वाढेल, दुसरा धंदा मला कधी मिळेल, वगैरे वगैरे. दादा प्रश्न काय विचारला? हा, माणसाला जर वासना चिकटल्या नाहीत तर मनुष्य मुक्त झाला ना. मग वासना न चिकट नाही करता काय करता येईल? सुंदर वाक्य सांगितलं.
बघा, सत्ययुग, त्रेतायुग आणि द्वापारयुग, युग नाहीत कळत, हरकत नाही. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग तीनही युगामध्ये हाडात दोष होते. हाडात दोष कुठे होते? हाडात. आता हाडातले दोष काढण्यासाठी समाधी अवस्थेपर्यंत जाऊन उपासना करायला लागायच्या. कलियुगामध्ये हाडातले दोष रक्तात आले. दोष कुठे आले बघा. आता तुमचा जो एक्सरे त्यात हाडं येतात, हाडं, तुमची त्वचा येत नाही, रक्त येत नाही आणि पेशी किंवा तुमच्या वेन्स येत नाहीत. क्षणभर धरून चला की तुमचा हाडाचा सांगाडा आहे. काय सांगतोय? तुमच्या हाडाचा सांगाडा क्षणभर धरून चला, पवित्र आहे. दोष कुठं आले? त्वचा, त्वचामध्ये असणारी चरबी आणि रक्त. काय सांगितलं?
त्वचा, रक्त आणि चरबी.
दोष त्वचा, रक्त आणि चरबीमध्ये आले. हाडात दोष राहिले का? हाडात दोष कुठं होते, कधी होते? सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग या तिन्ही युगामध्ये दोष हे हाडात होते. म्हणून देवाला स्वतःला दर्शन दिल्याशिवाय दोष निवारण होत नव्हते. देव स्वतः दर्शन द्यायचा आणि दोष निवारण व्हायचे. पण आता जे दोष तुम्ही निर्माण करताय हे दोष तुमच्या रक्तामध्ये, मांसमध्ये आणि त्वचेमध्ये आहेत. त्याला याची गरज नाही. तर तुम्ही रोज जे काय खाताय त्यातून या तिन्ही गोष्टींची संवर संवर्धन होतं, तिन्ही गोष्टींचं. आणि त्याकरता देव म्हणतो मला खाली याची गरज काय? काय कळलं? मग सांगितलं मग अशी इतक्या देवता आणि देहात असणारे दोष यांच्या निवारणार्थ काय केलं पाहिजे? कोण सांगेल?
इतक्या देवता आणि निवारणार्थ असणारे दोष, काय केलं पाहिजे? बोला की. हां, फक्त गुरुचा शब्द प्रमाण. काही तुम्ही तुम्ही साधना करू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं तुम्ही साधना करताय? तुम्ही स्वतःला फसवताय. जर बघा अर्धा तास तुम्ही देवापाशी बसला साधना या नावानं, तर तुमच्या मनात विचार नाहीत का? विकार नाहीत का? एकानं बोट कोण बरं सांगा, माझ्या मनात विकार येत नाहीत साधना करताना. तुम्ही साधना करतच नाही. तुम्ही विकारांना थांबवण्याचा प्रयत्न करताय, विचारांना थांबवण्याचा प्रयत्न करताय. साधना म्हणजे काय? कोण सांगेल? बाबा सांगताय साधना म्हणजे काय? साधना कशाला म्हणायचं? कोण सांगेल? बोला की. करत असलेल्या नामात हा
करत असलेल्या नामाशी एकरूप.
म्हणजे काय?
विचार आणि विचारात विकार हे काहीच येत नाही मनात, त्या मंत्र्यांबरोबरच येतात.
असं होऊ शकत नाही तुमचं. एक नाव तुम्ही घेऊ शकत नाही. एक माळ लांब राहिली. काय वाक्य माझं आहे? एक नाव एकशे आठ पैकी एक नाव यावं म्हणून तुम्हाला एकशे आठची माळ दिली. एक नाव असं यावं की त्या नावात कुठला विचार आणि विकार नसेल. काय सांगतोय? एक तत्व नाम, हा एक तत्व नाम दृढ करी म्हणा. तुकाराम हे ज्ञानेश्वराचा अभंग आहे. त्यांनी सांगितलं रामकृष्ण गोविंद म्हणा. दादांनी सांगितलं साईनाथांचं नाव घ्या. प्रत्येक गुरूंनी दिलेले त्यांच्या सिद्धता आहे. मी साधना करतो. अरे तो गुरु काय कळाला? अजून तू गुरुला कामाला होतोयस, तू साधना करतोयस. जोपर्यंत गुरु तुमची जोडी उचलतायत आणि ढुंगणं धुतायत तुमची गुरु, तोपर्यंत तुम्ही साधना करत नाही. तुमचे गुरु विकार काढतायत, गुरु तुमचे विकार काढतायत.
साधना करताय का? किती भूतं पाळली? पन्नास शंभर? काय नाही दादा, मी पन्नास एक भूतं पाळून ठेवली पाहिजे मस्तपैकी. आणि भूतांचा राजा कोण? वेताळ. रोज येऊन भेटून जातो मला, चहा पिऊन जातो माझ्याकडं. तुमच्या शेजोरी काय आज? चार भिंतीचं घर. काय तुम्ही कमवलं आयुष्यात? तुम्ही कुणाच्या मनात सुद्धा विजय मिळू शकणार नाही, कोणाच्या मनात सुद्धा विजय मिळू शकणार नाही. वाक्य समजून माझं घ्या. तुमच्याच कुटुंबातली माणसं तुम्हाला आज नको झालीत किंवा कुटुंबातल्या माणसाला तुम्ही नको झालाय, तुमची कमाई शून्य आहे. तुमचे वाडवडील गेले, त्यांच्याकरता तुम्ही काय केलं? सोन्याचा माल बांधून ठेवला की जे तुमच्याकरता तुमची पुढची पिढी कळत? शक्य नाही.